सांगलीत आमदार Gopichand Padalkar यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंविरोधात केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर अकोला जिल्ह्यात ख्रिस्ती समाज आक्रमक झाला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत त्यांनी पडळकरांच्या अटकेसह राजीनाम्याची मागणी केली आहे. 15 जून रोजी सांगलीत हिंदू जन आक्रोश मोर्चात भाजपचे आमदार Gopichand Padalkar यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंविरोधात मारहाण करण्याचे व जीवे मारण्याचे खुले आवाहन करत 11 लाखांचे बक्षीस जाहीर केले. या धक्कादायक विधानानंतर राज्यभर संतापाची लाट उसळली असून अकोला जिल्ह्यातही त्याचे तीव्र पडसाद उमटले आहेत. गुरुवार 10 जुलै रोजी दुपारी 1 वाजता अकोल्यातील समस्त ख्रिस्ती समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनातून ख्रिस्ती धर्मीयांच्या भावना दुखावल्यामुळे पडळकर यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करावी, तसेच त्यांची आमदारकी रद्द करावी अशी मागणी करण्यात आली. शिष्टमंडळाने माध्यमांशी बोलताना सांगितले की संविधानाने दिलेले धार्मिक स्वातंत्र्य आणि शांततेच्या मार्गाने चालण्याचा आमचा अधिकार अशा द्वेषमूलक वक्तव्यांमुळे धोक्यात आला आहे. ख्रिस्ती धर्मगुरूंच्या सुरक्षिततेबाबतही गंभीर चिंता निर्माण झाली आहे. यावेळी doctor Pramod Ingale, Rev Rahul Hiware, advocate Narshon Birpal, pastor Gaikwad, pastor Lonare, Devanand Salve, Ruben Walke, Suvarna Pradhan आदींसह शेकडो ख्रिस्ती बांधव उपस्थित होते.
की पडळकर यांनी जे वक्तव्य केलेलं आहे हा त्यातलाच एक भाग आहे. धर्मांतर आजपर्यंत कधीही कोणाचं बळजबरीने घडवून आणलेलं नाहीये. धर्मांतर ही प्रशासकीय बाब असते, कलेक्टर साहेबांचं त्यामध्ये असतं आणि त्यामुळं एखादी व्यक्ती प्रार्थना करते ते शक्यच नाहीये. धर्मांतराचा आरोप हा खोटा आहे. विनाकारण त्रास देण्याकरिता किंवा आपला राजकीय हेतू साध्य करण्याकरिता वेगवेगळ्या प्रकारे हे केलं जात असतं.